नमस्कार मंडळी, मी मधाच्या गावचो स्वरूप पिळेनकर. स्वरूप व्लॉगमध्ये मी आपला सगळ्यांचा सहर्ष स्वागत करतोय. मंडळी ऐकलात काय? तर मी काय म्हणत होतोय, आज तुमका एक मी नवीन एक रेसिपी दाखवतलय. तर मंडळी आजच्या रेसिपीचे नाव असा गायरीची गोड कापा. तर ह्यो जो गायरो बघितलात ना तुम्ही, ह्यो जंगलात गावतात. तर जंगलात ना गायरीचे शेंगो असतात, म्हणजे उंच झाडावर ना गायरीच्यो वेली असतात आणि त्या वेलीकनी ज्यो शेंगो असतात ना तेका त्या शेंगेंच्या आतमध्ये अश्यो बियो मिळतात. त्यो शेंगो फोडल्यावर तर त्यो ह्यो बियो मी घराकडे घेऊन इलय. चालू केली. आता ही फोडल्याच्या नंतर बघा आतमध्ये वर एक साल असा, ती साल काढल्यावर आतमध्ये गर मिळता. हो बघा, ह्यो असो गर मिळता, तो गर आपल्याक घेवचो असा फक्त. तर मंडळी हे आता कापलेले जे गर असत ना ते गर उभे आडवे जरा चिरून घ्यायचे. हे बघा, हे बाजूक या ठिकाणी हे गर असत, हे गर आता अशा पद्धतीमध्ये ना चिरून घ्यायचे कापाच्या साईजमध्ये. तर मंडळी पूर्वीच्या काळी ना लोक असाच काहीतरी घरात बनवून खायचे, कारण ह्यो जो पदार्थ आता तयार होतलो ना ह्यो खूप दुर्मिळ पदार्थ असा. आता असला कोण करू बघणार नाही, कारण सध्या पिझ्झा बर्गरचो जमानो असा, त्यामुळे असे जे जुने पदार्थ जे असत ना ह्याचो विसर पडत चाललेलो असा. तर हे चालू राहूक होयत म्हणून मी आजचो तुमका ह्याचो एक मी आता लॉग बनवून दाखवते. तर बघा, ही खूप दुर्मिळ आणि औषधी ह्या असा, ही औषधी पदार्थ ह्यो असा. तर मंडळी आता कापा सगळी चिरून झालेली असत, ती आता स्वच्छ धुवूक घेतल्यान या ठिकाणी. तर आता धुवून ती उकळूची असत. तर मंडळी आता ही कापा उकळूची असत, अशी सात वेळा उकळून घेऊची असत. तर मंडळी पहिली उकळी झालेली असा, असा सात वेळा उकळून घेऊचा असा. आता पहिल्या उकळीचा पाणी काढून घेतय, सगळा पाणी आता हे गाळून घेऊचा असा. आता दुसऱ्या उकळीत ठेवलंय, असा सात वेळा उकळून घेऊचा असा आणि सात वेळा उकळून ता पाणी टाकूचा असा. तर मंडळी आता सात वेळा उकळून झालेली असत. तर सात वेळा उकळल्यावर बघा कशी दिसतात. आता तुमका याची पुढची प्रोसेस मी दाखवतोय. तर मंडळी सात वेळा उकळलेली कापा पुढे तयार करण्याची कृती आता तुमका दाखवतोय. तर त्याचा साहित्य आधी सांगतोय. ही सात वेळा उकळलेली कापा, साहित्य गूळ, खोबरे, हळद, जिरा पावडर, वेलची पावडर, एक वाटी दूध. सगळ्यात पहिले दूध ओतून घ्यायचा, त्यानंतर गूळ घालायचो, त्यानंतर जिरा पावडर घालायची, त्यानंतर हळद घालायची, खोबरा घालायचा. आता या खोबरा दुधातच शिजवून घ्यायचा आणि गुळाचो पाक दुधातच तयार करून घ्यायचो. आता ह्यात कापा ॲड करायची, थोडी थोडी कापा याच्यात घालून घ्यायची.
त्यानंतर दूध वतायचा थोडा. आता या सगळा मिश्रण एकत्र शिजत ठेवायचा, गॅसवर, मंद गॅसवर ठेवायचा. तर मंडळी, आता कापा तयार झालेली असत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कापांचो कलर कसो इलेलो असा. कापा आता ही एकदम रेडी झालेली असत. आता फक्त ह्यात अजून दोन घटक पदार्थ मिक्स होतले. वरना वेलची पावडर घालतो, वरना थोडा तूप घालतो. आता तूप घालून झालेला असा. आता परत जरा वर खाली करून घेतो. आता परत एक वाफ काढूक ठेवतो. तर मंडळी, आता एका भांड्यात काढून घेतो सगळी. तर मंडळी, आपली गायरीच्या गोड कापांची डिश तयार असा. बघा, आता मी तुमका याची चव सांगतोय. तर मंडळी, आता तुमका याची चव सांगते कशी असा. वा, अतिशय सुंदर. म्हणजे खरवजाची चव असा. एका खरवजाक जी चव येता ना, तीच चव एका इलेली असा. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट्स करून सगळ्यांनी सांगा. तर मंडळी, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.